नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी. आणि आज ना व्हिडिओ धमाकेदार होणार, कारण की मी चालला वीरखेल. वीरखेलला कीर्तनना कार्यक्रम तीन दिवससाठी. तर काल बी होता आणि आज बी आणि सकाळ बी राहील, म्हणजे एक एकतीस एक आणि सकाळ दोन तारीख दोन तारीखपर्यंत. तर तट जाई राहणार, तट हळदी कुंकुना बी कार्यक्रम होता, बठ्ठ्या बाया अंगल्या तट जाई राहण्यात. आणि काल ती चारशे संख्या होती आणि आज आठशे संख्या डायरेक्ट, म्हणजे इथला लोक येणार आहेत कीर्तन देखायला. तर चला तुम्हाला देखाडू कशावं आणि हळदी कुंकूला बाया जाणार आहेत तर कितली पब्लिक तट जमा व्हायला ती सुद्धा देखाडू आणि कशा कार्यक्रम होईल ना हळदी कुंकूना ती सुद्धा देखाडू. तर चला बरं पटकन अटली निघू. आणि मेन म्हणजे आई सुद्धा हळदी कुंकूला जाय राहिनी. हां, हिनी सुद्धा तयारी चालू. तुम्ही कडे चालणार?
आम्ही सुकापूर.
हां, सुकापूरला. तर या सुकापूर चालण्यात तठ मॅडमनी वारेल तर तठ हळदी कुंकूला जाय राहण्यात. तर तर देखा संगी बाई जाय राहिनी आणि अरुणा वाट देख राहिनी कवानी तुम्ही तयार आहे काय?
तयारीच नाही राहिली अरुणा ताई.
तर संगी बाई चालली आणि अजून आमनी जिरे मावशी. तर जिरे मावशीने तयारी होई जायला एकदम ओके. आणि बापू बापू कंग्या गरमा.
बापू
तर या तीन बाया चालल्या तठ हळदी कुंकूला. तर जिरे मावशी चालली आणि बापूली चालणार या चालणार तठ सुकापूरला. मै चालणार कट वीरखेल. तरी मित्रमंडळी चला आता वीरखेल आपली गाडी तयार होई गई आणि आता निघ ना. आणि येस नाही बी गाडी तयार होई गई या बी निघ राहण्यात. चला बरं निघू. ओके बाय. ओय बाय बाय <laughs> बाय बाय मित्रमंडळी बाय. तरी मित्रमंडळी पोचणार आता वीरखेलला आणि आता कार्यक्रम सुरू. आता तट जाऊ बरं.
तरी मित्रमंडळी जेवण तयार आहे ना, वांग्याची भाजी आणि इकडे तयार होई जायला. तरी एकदम भारी घेता खिचडी आणि वांग्याची भाजी एकदम तयार. तरी मित्रमंडळी एक साईडला जेवण बनी राहणार आणि एक साईडला कार्यक्रम सुरू.
माऊली हो, माऊली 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 माऊली. टाळी वाजवा, टाळी वाजवा, टाळी वाजवा. वा रे वा.
तरी मित्रमंडळी आता हळदी कुंकूना कार्यक्रम सुरू आहे ना. बट्या बाहेर गावने बाया येलत अठ कार्यक्रमसाठी आणि बटा आता लाईनमध्ये बसलत. तरी बठे बाया बसलत आणि आता हळदी कुंकूना कार्यक्रम सुरू आहे. देखा एक बाजूने. तरी मित्रमंडळी देखा एक बाजूने आता जेवणना कार्यक्रम सुरू, जेवणला बसलत. पहिलं माणसा काढणार लावात, नंतर बाया. तरी चला मित्रमंडळी आता जेवण बिवण करू, जेवणला जाऊ. तरी जेवण मग वांग्याची भाजी, पुरी, खिचडी आणि जलेबी. मित्रमंडळी चला जेवायला. तरी मित्रमंडळी आता जेवण वगैरे होई गया आमना. तरी मित्रमंडळी हे मुलं आपले चॅनल बघता आणि सबस्क्राईब केलं आपल्या चॅनलला, तर त्यांना खूप आवडतं. तर मला ओळखून काढलं आणि डायरेक्ट माझ्यासमोर आले आणि मला बोलू लागले की मी आम्ही व्हिडिओ पाहतो म्हणून. तर खूप खूप भारी मस्त लोक मित्रांना पण शेअर करा. हा, thank you.
तरी मित्रमंडळ आता लेडीज जेवणला बसेल मंडप मग. तरी मित्रमंडळी सर्व भक्तगणचा जेवण कार्यक्रम होई जायला. तर आता कीर्तनना कार्यक्रम सुरू होईल. तर चला पटकन आता कीर्तनना कार्यक्रम देखू कशावरती. तरी मित्रमंडळी आता सर्व पब्लिक खाली बसे गए कार्यक्रम देखासाठी आणि आता कार्यक्रम सुरू होईल.
तरण्या भांड अवस्थेत जर एखाद्या वेळेस नवरा चालला गेला ना, तरुणपणात आलेलं विधवापण नालायक लोकांना व्यसनेचं भांड वाटतं महाराज. एखादी तरणी भांडबाई जर विधवा झाली ना, तिच्या पोरांसाठी बाहेर निघते, ती लोक नाव ठेवतात. जुन्या बायांची माने कपायना एक नवरा मरजात जगमा दहा नवराच ना दाग ठेवना पडस. ती जर तिच्या मुलांसाठी बाहेर निघाली ना, पहिले घरच्या विरोधात जातात, ती ताब्या मारात नाही, म्हणणी होई म्हणणे नाही होत, काय करी ती? तिला फिरावं लागेल ना तिच्या पोरांसाठी, तिला निघावं लागेल तिचे कागदपत्र करण्यासाठी. मग भाऊबंदकी विरोधात जाते. तरणी माटी असते ना, लोकांना दुःख लागतं, जहर लागतं लोकांना. उभकते ती बाई, तिला असं वाटते माझं माहेर मला बरं म्हणेल बा, पण माय नवरा गेला ना, कपाळ पांढरं झालं ना, आपलं कोणीच राहत नाही. माहेरात जर गेली ना, जी भाऊजाई आपल्यासाठी चार चार दिवस सांगत होती ना, थांबा थांबा, ती भाऊजाई आपल्या कामाचा वाटा पडते, मी दोन दोसू तुम्ही रांधिले जा, मी रांधाय नका तुम्ही घरे पुशिले जा. जवळ दोन दिन शेंबडी भाऊजाई आपल्या कामे सांगत ना, त्या दिन आपला राम या आपले याद की तो गाया देवी, तो नाही खावाल देवी, नाही गोड बोले हुई, पण दुसरा ना घर म्हणा माहेर ना घर म्हणा बाप ना घर, मी मोलकरी ना गत नाही, मी तथा मालकीन ना गत राहू. जी आई गरम पाणी ठेवत होती ना, ती आई सांगते वैवा चटवा तू ना तुझी गरम पाणी ठेव. जो बाप सांगतो ना थांब ना बाई तुला दोन चार साड्या देतो, तो बाप सांगतो कामले जावो का मरी घात लोके. त्यावेळेस त्या पोरीला वाटतं ये रे एक दिवस तरी ये रे भेट द्यायला. जर तिनं असं फोटोकडे पाहिलं ना, तिच्या नवऱ्याच्या फोटोकडे, ती मनातल्या मनात सांगते ना महाराज, तुम्ही बोला ना बोला ना धनी, तुम्ही बोला ना बोला ना धनी, काय चुकनू होई मी माफ कर द्या माले, एक दिन माले ली चला संगे. विनवण्या कराल तुम्ही की मला घेऊन चला. आपल्या माहेरात आपल्या बरोबरीच्या पोरी जर आल्या ना, हिरतात फिरतात, त्यावेळेस आपल्याला कोपऱ्यातनं खिडकीतनं पाहावं लागतं की कशी तिच्या माणसासोबत फिरते, कशी हाय बाय करते. तेव्हा बाई फोटोशी झगडते, आई या ना, तुमच्या आवडती भाजी करते, या मी भाजी बनवते. तुम्हाला पिवळी साडी आवडायची ना, मी पिवळी साडी पण घालते, या ना, मी हिरव्या बांगड्या बी घालते, या ना. तुम्ही सांगाल ना बाई मी तेच करेल हो, या मी बोलली असेल, झगडली असेल, अहो माफ करा ना, तुमच्याशिवाय माझं आयुष्य सुन आहे हो. आविर्भावात जर त्या बाईनं सर्व परिधान घेतलं ना, टोंगल घालू द्या, सर्व काही आभूषण घालू द्या, जर आविर्भावात तिनं टिकली लावली ना तर कोणाचा तरी आवाज आला का लगेच ती टिकली काढते, नाही बाई मला कोणी पाहून घे. पण एखाद्याजवळ जीवातलं जीवलग कोणी असतं ना, ते खांद्यावर हात, ऐ वंश, ऐ बाबडी नको काढू ग, ती टिकली नको काढू, थांबा मला अशा या टिकलीत पाहायचं होतं. नाही ग बाई, रांडवीन जीवी शृंगार पै केला, प्रेमाविन झाला ज्ञानी कैसा. तू सांगते का ही टिकली ठेव, पण हे जग नाही मान्य करायचं ना. माझा अनुभव आहे, हे जग झुरतंय का, हे जग मान्य नाही करत. जशी ती तरणे बाण पोरगी तिचा अनुभव तिच्या प्रेमाचा तिच्या जीवनाचा सांगते ना महाराज, की रांडवीन जीवी शृंगार पै केला, प्रेमाविन झाला ज्ञानी तैसा. प्रेम राहून अभागी आहे मी की मला टिकली लावता येत नाही, पैसा राहून अभागी आहे की मला शृंगार करता येत नाही. मग तशा प्रपंच आणि परमार्थातला अनुभव घेतल्यानंतर नाथ बाबा जीवनातलं फक्त समाधानतेचं सर्टिफिकेट प्रेमाचा अनुभव सांगतात अभंगाच्या शेवटच्या.
एक जनार्दन.
तरी मित्रमंडळी रातना बारा वाजे घेत आणि जबरदस्त कीर्तन होईना, एकदम सुपर. तुम्हाला आवडणारच व्हा. जर आवडणं आहे तर आपलं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि अशाच व्हिडिओ देखत राहा. तर आता आठच थांबू. Okay, bye.